करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असा श्रवण आपल्याला प्राप्त झालेला आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. लोक तुम्हाला नावं ठेवतील, परंतु टेन्शन घ्यायचं नाही. कारण जर प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, इतरांच्या सुखामध्ये आपण जळत असतो. त्याला एवढं मिळालं, मला काहीच मिळालं नाही. त्याच्याकडे टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, परंतु माझ्याकडे फक्त सायकलच आहे. म्हणून दुसऱ्यांच्याकडे जर आपण पाहायला गेलो तर आपला आत्मविश्वाससुद्धा कमी होतो, बरोबर की नाही? म्हणून आपलं दुःख कुणाला सांगायचं नाही, आपण मात्र हसायचं. जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आपल्याला ज्याप्रमाणे प्राप्त झालेलं आहे त्यामध्ये आपण सुखी राहायचं आहे. लोक तुम्हाला नावं का ठेवतील? कारण आपल्याकडे सायकल आहे म्हणून त्यांच्याकडे गाडी आहे. परंतु आपल्याला अडचणीच्या वेळी मदत करणारी आणि अडचणीच्या वेळी पळ काढणारी, जिच्यामुळे आपण अडचणीत आलो, अशा तीन व्यक्तींना कधीही विसरू नका. आपल्या आयुष्यात प्रसंग येतच असतात ना, संकटं येत असतात, चांगले दिवससुद्धा उत्तमाचे येत असतात, परंतु आपल्या बघा प्रत्यक्षपणे आपल्यावर जेव्हा संकट येतं, अडचणीच्या वेळी ज्यावेळी कोणी मदत करणारी व्यक्ती असते, तिला आपण कधी विसरतो का? नाही. एखादा प्रसंग उद्भवलेला आहे, परंतु अडचणीच्या वेळी पळ काढणारी सुद्धा माणसं आहेत आणि जिच्यामुळे आपण अडचणीत आलो अशा तीन व्यक्तींना आपण कधीच विसरायचं नाहीये, बरोबर की नाही? म्हणून देह सावधान असला पाहिजे. स्वतःच्या बघा प्रत्यक्षमुळे दोषामुळे अर्थात बडबडीमुळे ज्यावेळी आपण एखादा शब्द बोलून जातो त्यावेळी लोक काय करत असतात, त्या शब्दाचा वाईट अर्थ काढत असतात. आपण चांगले शब्द बोलून गेलेलो असतो, परंतु सांगताना दुसऱ्यांना वाईट शब्द सांगत असतात की मला ही व्यक्ती अशी बोलून गेली. कारण जी माणसं आपल्या कुवतीप्रमाणे इच्छा करतात ना, सामर्थ्यानुसार काम करतात आणि कुणाचा अनादर करीत नाही, ती माणसं कर्तव्यदक्ष समजावीत.
खरंच काही माणसं आपल्या अवतीभोवती पाहायला मिळतात, आपले शेजारी पाजारी असू दे, आपले नातेवाईक असू दे, खरंच एकमेकांना मदत करणारी माणसं शोधून सापडत नाही हो. कारण आपण सुद्धा समाजाचे ऋण, देशाचे ऋण फेडायचे आहेत, ते समाजाचा एक आपण घटक मानतो की नाही आपण. आपल्याला सुद्धा मदत करायची आहे. ज्यावेळी एखाद्याला गरज आहे त्यावेळी जर आपण गेलोच नाही तर शेवटी आपल्याला लोक चांगले बोलतील का हो? म्हणून अशा व्यक्ती आपल्या जीवनात यशस्वी आणि आनंदी असतात. प्रयत्न केले पाहिजेत. आयुष्यातला प्रत्येक क्षण चांगल्यातला चांगला घालवण्याचा आपण काय केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. कारण आयुष्य पुन्हा येत नाही, आयुष्य कुणासाठी थांबत नाही, वेळ कुणासाठी थांबत नाही, पण आठवणी नेहमी जिवंत राहतात. त्यामुळे प्रत्येक क्षण आनंदाने जगलं पाहिजे. कारण न कळत भविष्यात भूतकाळातील आठवणी आठवल्या ना तर बघा प्रत्यक्षपणे ते दिवस असतात, त्या दिवसाचा आनंद आपण उपभोगत असतो. आपल्या घरातली माणसं ज्यावेळी असतात ना त्यावेळी आपण त्यांना विचारत नाही, परंतु कोणी एखादी व्यक्ती बाहेरगावी किंवा एखादी व्यक्ती आपल्या घरातील व्यक्ती सोडून गेली ना, त्यावेळी त्या व्यक्तीची आठवण बरोबर की नाही येत असते की नाही. म्हणून लोक तुम्हाला नावं ठेवतील, पण परिस्थितीप्रमाणे प्रत्यक्षपणे बघा, ठसका आणि धसका दोन्हींचा हिसका हा त्रासदायक असतो. ठसक्याने शरीर हादरते तर धसक्याने मन हादरते. आता विचार करा, जीवनात सुखदुःख चढ उतार बरोबर की नाही येतच असतात. ज्यांना आपले विचार पटत नसतील त्यांना प्रत्युत्तर देत बसूच नका. एकतर त्यांना मार्ग दाखवा किंवा आपला मार्ग बदला, दोघांपैकी एक काम करायचं. खरंच त्यांना आपले विचार पटत नाही, आपण चांगला मार्ग दाखवत असतो, परंतु ते समजण्याच्या पलीकडचं आहे. मग त्यांना प्रत्युत्तर देणं चुकीचंच आहे ना. मग त्यांना प्रत्युत्तर देणं, त्यांना त्यांची उत्तरं प्राप्त करून देणं, मग हे आपलं काम नाही आहे. एकतर आपण आपला स्वतःचा मार्ग बदलला पाहिजे किंवा त्यांना तरी मार्ग दाखवून दिला पाहिजे.
कारण आपल्या मनामध्ये चांगले विचार, वाईट विचार येतच असतात. लोकांना पटतील किंवा न पटतील, परंतु जी गोष्ट उत्तमाची आहे त्या विचारावर आपले मन स्थिर हवं, आपण ठाम हवं, आपला आत्मविश्वास उत्तमाचा हवा. कारण सुखाच्या शोधात लोक आयुष्यभर वनवन फिरतात. दमल्यावर जाणीव होतं की समाधानातच खरं सुख आहे आणि ते आपल्या जवळच आहे. आपण सुख शोधण्यासाठी कुठे कुठे फिरतो. समर्थ म्हणाले, कशाला जातोस दूर, इथेच आहे पंढरपूर. आपण शरीराला त्रास देत बसतो. मला सुख कुठे मिळेल, समाधान कुठे मिळेल, आनंद केव्हा प्राप्त होईल, सर्व काही इथेच आहे ना. म्हणून विचार केला पाहिजे. या जीवनामध्ये मोठं व्हायला ओळख नाही लागत, तर माणसाची मनं जिंकायला प्रत्यक्षपणे. कारण जगातील कुठल्याही तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजे माणुसकी. ज्याप्रमाणे पशु पक्षी बघा त्यांची वाढ होते, त्याचप्रमाणे बघा आपली वाढ होत असते. सजीव सृष्टी संपूर्णपणे त्यांचीसुद्धा वाढ होत असते. परंतु शिकवण कोणाला आहे या 84 लक्ष योनीमध्ये? फक्त मनुष्य देहालाच आहे. शिकवून जरी आपण चुकीचं करत असू तर शेवटी काय आहे, जमा नावे शून्य कर. म्हणून मोठं व्हायला ओळख नाही लागत ना, तर माणसाची मनं जिंकावी लागतात. कारण आपल्यामध्ये माणुसकी असली पाहिजे. एकमेव सर्वात मोठी वस्तू आहे ती म्हणजे माणुसकी. माणुसकीचं नातं टिकवणं खूप गरजेचं आहे. आपल्या किमतीचा आणि हिमतीचा अंदाज कधीच कोणाला सापडू द्यायचा नसतो, कारण समोरचा नेहमी आपल्या या दोनच गोष्टी शोधत असतो की आपल्याजवळ किंमत आहे का हिंमत आहे. आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे जे तुम्हाला जमणार नाही असं लोकांना वाटतं ते साध्य करून दाखवायचं. आता आपल्याला एखादं कार्य, एखादं काम कोणी दिलं तर लोक आपल्याकडे टकमक पाहत असतात की ही व्यक्ती हे कार्य कशी करेल. परंतु ज्यावेळी आपण ते काम पूर्णपणे यशस्वीरित्या पूर्ण करू ना, त्यावेळी लोकांना असं वाटतं की या व्यक्तीमध्ये किंमतसुद्धा आहे, या व्यक्तीची किंमत केली पाहिजे आणि या व्यक्तीमध्ये हिंमतसुद्धा आहे. जी गोष्ट तुम्हाला आव्हान देते तीच गोष्ट तुमच्यात बदल घडवू शकते. भले यशस्वी होण्याची खात्री नसेल, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असली पाहिजे. कोणीतरी आपल्याला सांगतोय आव्हान करतोय, परंतु ते आव्हान आपण स्वीकारलं पाहिजे. कारण ज्यावेळी आपलं आव्हान स्वीकारण्याची वेळ येईल ना, त्यावेळी खरा म्हणजे आपला आत्मविश्वास प्रबळ होईल, आत्मविश्वास वाढेल. भले यशस्वी होऊ अथवा न होऊ, आपल्याला यश मिळेल किंवा अपयश मिळेल, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच पाहिजे ना, नक्कीच मिळेल. कारण सामर्थ्य आहे चळवळीचे. नातं इतकं सुंदर असावं की तिथे सुखदुःख हक्काने व्यक्त करता आलं पाहिजे. आपण आपल्या घरामध्ये कोणी नातेवाईक आले किंवा आपण नातेवाईकांच्या घरी गेलो ना, फक्त सुखाच्याच गोष्टी काढत असतो. कोणाचं काय चाललंय दुःख हे आपण कोणाला सांगत नाही, बरोबर की नाही? म्हणून सुखदुःख प्रत्येकाजवळ आपण सांगणं गरजेचं आहे. शेवटपर्यंत प्रयत्न करतच राहिलं पाहिजे. अनुभव तर नक्की मिळेल, परंतु ध्येय तरी आपल्याला नक्की सापडेल. बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. मन ओळखणाऱ्यापेक्षा मन जपणारी माणसं हवीत. कारण ओळखणारी ही क्षणभरासाठी असतात, तर जपणारी आयुष्यभरासाठी असतात. म्हणून ओळखणंच खूप गरजेचं आहे. जीवनात चांगल्या लोकांचा शोध घेऊ नका, स्वतः चांगले व्हा. लोक आपल्याला शोधत राहिले पाहिजे. आपण लोकांच्या मागे फिरत असतो, परंतु निर्णय घेता न येणं यासारखा दुसरा घातक दोष नाही. निर्णय न घेण्यापेक्षा चुकीचा निर्णय घेणं अधिक बरं, कारण चुकीचा निर्णय घेणाऱ्या माणसांनी जीवनात यश मिळवलेलं आहे. परंतु जो निर्णय घेऊ शकत नाही त्याचं मन हे करू की नको करू गोंधळात संपूर्णपणे गुंतलेला असतो. मात्र प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, हा मनुष्य यशस्वी झाल्याचं ऐकिवात येत नाही, कारण त्याचं मन स्थिरावर नाही. काम करू का नको करू, ज्याला निर्णयच घेता येत नाहीये आणि ज्याला कृतीच करता येत नाही त्याला क्षेत्रात यश मिळणारच नाही ना. कसं यश मिळेल? म्हणून समर्थ म्हणाले, लोक नावं ठेवणारी आहेत, लोक जळणारी सुद्धा आहेत. आपल्याकडे सुख असो किंवा दुःख असू दे, परंतु आपल्या चेहऱ्यावर समाधान असलं पाहिजे. आपण कधीही चिंता करायची नाही आहे आपलं कसं होईल. ज्याला तुम्ही बळाने हरू शकत नाही ना, त्याला बुद्धीने निश्चित हरू शकता. कारण एक प्रकारे आपल्याकडे सामर्थ्य आहे.
ज्या प्रकारे जर पाहायला गेलो तर स्वतःच्याच मनाचं ऐकून चालणारी व्यक्ती भावनांना, विचारांचा लगाम घालू शकली तरच यशस्वी होऊ शकते. आपण दुसऱ्यांच्या मनातील ऐकायला जातो, परंतु स्वतःच्या मनात काय चाललंय हे कधीच ऐकत नाही आहे. कारण कालचा दिवस ही आजची आठवण आहे, तर उद्याचा दिवस आजचं स्वप्न आहे. म्हणून आजची आठवण आणि आजचं स्वप्न काय आहे बघा. तीरावर उभे राहून नदीचा प्रवाह बघून तुम्ही पोहणं शिकत नाही, पोहणं शिकू शकतच नाही. त्याचप्रमाणे फक्त प्रेरणा देणारे धडे वाचून यशस्वी होऊ शकत नाही, त्यासाठी त्यात प्रयत्नांची उडी घ्यावीच लागते. आपण नदीच्या किनारी आहोत, तलावाच्या ठिकाणी आहोत, आपल्याला पोहायचं आहे, परंतु आपल्याला अंदाज केव्हा येईल? नदीच्या किनाऱ्यावर किंवा तलावाच्या ठिकाणी उभे राहून आपल्याला अंदाज येईल का हो? नाही आहे. त्यासाठी संपूर्णपणे आपल्याला कर्तव्य करणं गरजेचंच आहे. प्रयत्न नक्कीच करता यायला हवा, कारण प्रयत्नांती परमेश्वर. अनेक वेळा लोक हे कधीच समजून घेत नाही की जीवनाचं मुख्य ध्येय हे आनंदी राहण्याचंच आहे ना. म्हणून जीवनात आनंद राहिला पाहिजे. आयुष्यात, जीवनामध्ये लोक कितीही नावं ठेवू देत, त्यांचं कधी मनावर घ्यायचं नाही आहे. अनेक वेळा लोक हे कधीच समजून घेत नाही आहे ना, बरोबर की नाही? त्यांना वाटतं की आपण म्हटलं तेच खरं, परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर कुणाच्याही अंतःकरणाला लागेल धक्का. ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. जय जय रघुवीर समर्थ.